हो, आपली जिल्हा संघटकपदी निवड झाल्यानंतर आज पहिल्यांदाच जिल्ह्याभरातील पदाधिकाऱ्यांची मीटिंग घेण्यात आली. अ, काय नेमकं त्यांना सांगण्यात आलेलं, काय दिशा निर्देश?
नाही, ही बैठक एक आढावा बैठक होती की पुढच्या नगर परिषद, जिल्हा परिषदच्या दृष्टिकोनातून आपण किती सक्षम आहोत, कुठ किती ठिकाणी आपल्याला तयारी करावी लागेल, कुठकुठले उमेदवार आपल्याला शोधायचे आणि पक्ष बांधणीकरता प्रत्येक ता शहराच्या ठिकाणी म्हणजे तेरा तालुक्यामध्ये प्रत्येक तालुक्याला मी पन्नास लाख रुपये शिवसेना बाळासाहेब भवनाकरता त्या ठिकाणी देणार आहे, जेणेकरून एका ठिकाणून सगळ्या कार्यकर्त्याला काम करता आलं पाहिजे आणि तेवढ्याकरता ही आजची आढावा बैठक होती. आता ह्या आढावा बैठकीनंतर आम्ही प्रत्येक तालुक्यात जाणार, सगळी हे करणार, पक्ष मजबूत करणार आणि प्रचंड मोठा महिन्याभरामध्ये मेळाव्याचं आम्ही आयोजन करणार आणि दोन्ही निवडणुकाचा रणशिंग आम्ही या ठिकाणी फुंकणार.
अ, काही पदाधिकारी देखील या ठिकाणी बैठकीत सहभागी झाले नसल्याची माहिती आहे, तर काय नेमकं कारण असू शकतं?
नाही, आता का कोणाची काही कामं असतात, काही गैरसमज असतात, आता सगळे ते आपसातले जे काही वा हेवे दावे आहेत, आता हे आम्ही बसून सगळे दूर करू.